आपल्या सगळ्यांना लक्षात आहे की 2018-19 मध्ये कोल्हापूर आणि सांगलीला महापूर आला होता आणि खूप नुकसान झालं होतं. त्यानंतर मी एक प्रयत्न केला की अशा प्रकारचा महापूर येऊ नये म्हणून काय करता येईल, कारण पाऊस तर होणारच आहे आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा आम्ही लिगसी डेटा बघितला तर असं लक्षात आलं की म्हणजे 19 पूर्वीचे जेवढे 20 वर्ष होते, या 20 वर्षातला एकही वर्ष असं नव्हतं की ज्या वर्षी अतिवृष्टी झालेली नाही. म्हणजे अगदी दुष्काळाच्याही काळामध्ये आपल्याकडे जो हा सगळा भाग आहे, या भागात अतिवृष्टीच झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच मग आपण हा निर्णय केला की जर एवढं पाणी असेल तर या पाण्याचं डायव्हर्जन केलं पाहिजे. आणि म्हणून मग आपण एक फ्लड डायव्हर्जन स्कीम ही 2019 साली तयार केली. खरं म्हणजे मला सांगताना आनंदही वाटतो पण त्याच्यात संकोचही होतो की या स्कीमला मी मान्यता कधी दिली तर 72 तासाचा मुख्यमंत्री जेव्हा झालो होतो तेव्हा, कारण सगळं तयार केलं आणि मग इलेक्शनमध्ये गडबड झाली आणि मग 72 तासाचा मुख्यमंत्री झालो, तेवढ्यात वर्ल्ड बँकेकडनं फोन आला की आमची टीम आली आणि आपल्याला करार करायचा आहे. म्हटलं या करून टाकू, एक चांगलं काम तर 72 तासात झालं पाहिजे. आणि म्हणून मग आपण तो करार त्यावेळी केला. पण पुन्हा उद्धवजीच्या काळात तो थांबला होता. गेल्या 2 वर्षात त्याची सगळी कारवाई आपण पूर्ण केली आणि आता साधारण पुढच्या 15 दिवसामध्ये आपण त्याचं टेंडर काढतो आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर हे जे पुराचं पाणी आहे ह्याचं पूर्ण डायव्हर्जन आपण करणार आहोत. आणि हे पाणी एकतर कोल्हापूर जिल्ह्यातले तलाव भरण्याकरता, सांगली जिल्ह्यातल्या ज्या काही दुष्काळी भाग आहेत त्या भागांना देण्याकरता आपण त्याचा वापर करू. आणि त्यासोबत हे पाणी इतकं आहे म्हणजे त्याचा एकूण 150 TMC पाणी आहे, म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राचा दुष्काळ संपवू शकतं इतकं पाणी. म्हणजे हे महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या दोघांच्या हिस्स्याचं पाणी नाही, हे थेट समुद्रात जाणारं पाणी आहे. तर ते पाणी जे आहे त्यातलं बऱ्यापैकी पाणी हे डायव्हर्जनच्या माध्यमातनं आपण उजनीपर्यंत न्यायचं, तिकडनं सोलापूर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये न्यायचं, अशा प्रकारचा प्रकल्प तयार केलाय. आणि तो प्रकल्प झाल्यानंतर कितीही अतिवृष्टी झाली तरी देखील सांगली आणि कोल्हापूरला पुराचा धोका कधीच उरणार नाही, अशा प्रकारची ही व्यवस्था ही आपण या निमित्ताने करतो आहोत.